नरहरी झिरवाळ आणि इतर आमदार.
काय झालं, या राज्यामध्ये आता ही लढाई मोठी निर्माण केलेली आहे आणि काही राज्यकर्त्यांनी मुद्दामून ही लढाई खरं तर धर्माचे प्रश्न जेव्हा थोडे शांत झाले, हिंदू मुस्लिम हिरवा निळा भगवा याच्यावर पेटत नाही लोक, म्हणून जातीवर पेटवण्याचा हा जो व्यवस्थित काही राजकारणी लोकांचा प्रयत्न आहे आणि त्याचा परिणाम आज आता आपण तो का सगळ्या जाती जमातीवर होण्याचा शक्यता नाकारता येत नाही. आणि मग त्याचा निषेध म्हणून काही लोक करतात. काही आदिवासींना असं वाटते का आमच्यात ते आले नाही पाहिजे, जसं ओबीसींना वाटते मराठा आमच्या ह्याच्यात आले नाही पाहिजे, तसं आदिवासींना वाटते का धनगर आमच्या ह्याच्यात आले नाही पाहिजे. पण मूळ प्रश्न असा आहे का शेतीचे प्रश्न सुटले का आरक्षणाच्या प्रश्नावर दुर्लक्ष होईल. शेतीचे प्रश्न सुटत नाही म्हणून आरक्षणाचे प्रश्न आले. मुळात आरक्षणानं एकाचा गावात जे फायदा होईल तर ते 100 घरं असेल तर एकाचा फायदा होऊ शकतो, दोघांचा होईल. पण शेतीच्या प्रश्नामुळं सुटले तर त्या गावाचा सगळ्याचा भला होते, पूर्ण Maharashtra चं भलं होते, देशाचं भलं होते.